मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे शेवयाची खीर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच इन्स्टंट आपण पाहूया शेवयाची खीर. तर पहा, इथे शेवयाची खीर बनवण्यासाठी मी साहित्य घेतले आहे. इथे एक वाटी मी साखर घेतली आहे, इथे अर्धी वाटी शेवया घेतल्या आहेत, काजू घेतले आहेत, मनुके, दोन चमच तूप घेतलं आहे आणि चवीनुसार इथे मी वेलची पूड घेतली आहे. लगेचच आता आपण कृतीला सुरुवात करूया.
तर पहा, इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम ही ऑन केली आहे. आता इथे आपल्याला कंटिन्यू ढवळत ह्याची क्वांटिटी थोडी कमी करून घ्यायची आहे. आपल्याला थोडासा दुधाला घट्टसरपणा हवा आहे. आता इथे दुधाला आपण थोडंसं आटवून घेतलं आहे आणि दूध घट्टही झालं आहे. आता इथे आपण गरजेनुसार साखर ॲड करून घेणार आहे. इथे पहा, जी साई साईडला लागली आहे तीही सतत काढून घ्यायची, म्हणजे दुधाला घट्टपणा येतो. इथे मी अर्धी वाटी साखर वापरत आहे, तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता आवडीनुसार. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळी साखर आपली विरघळस तोपर्यंत. आता इथे आपण कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम ही आपल्याला मिडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही इथे आपल्याला. आणि आता ह्याच्यावरती आपण काजू भाजून घेणार आहे. काजू भाजत असताना लो टू मिडियम गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे हाय करायची नाही, नाहीतर काजू लगेच जळू शकतात. तर पहा, इथे काजू हे व्यवस्थित आपले फ्राय होत आहेत. कंटिन्यू असंच हलवत राहायचं आहे. बघा किती छान असा कलर आला आहे काजूला, ब्राऊन कलर होत आहे. आता इथे काजू आपल्याला काढून घ्यायचे आहेत, व्यवस्थित फ्राय झाले आहेत पहा. इथे गॅसची फ्लेम लोच आहे. आता इथे आपल्याला मनुके भाजून घ्यायचे आहेत. मनुके भाजण्यासाठी जास्त वेळ जात नाही. जर तूप आपलं गरम झालं असेल तर त्याच्यामध्येच आपले मनुके व्यवस्थित फ्राय होतात. मनुके भाजत असताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, मिडियमवरती ही आणायची नाही. सगळे मनुके पहा आता टुम्म फुगणार आहेत. आणखीन मग आपले मनुके व्यवस्थित भाजले जातात सगळे व्यवस्थित फुगल्यानंतरनं. पहा, आता ह्याच्यामध्ये मी शेवया भाजून घेणार आहे आणि ह्या शेवया जास्त भाजून भाजण्यासाठी वेळ लागत नाही, ह्या अगोदरच भाजलेल्या असतात, त्यामुळे ह्याला जास्त वेळ जात नाही. इथे पहा, थोडे तूप जास्त ठेवायचे शेवया भाजण्यासाठी.
आता इथे मी ह्या शेवया काढून घेणार आहे आणि जे आपण मगाशी दूध उकळवून घेतलं होतं, जे आटवून घेतलं आहे, त्याच्यामध्ये ह्या शेवया आपण आता घालून घेणार आहे. पहा इथे मी कशा भाजून घेत आहे. इथे गॅसची फ्लेम लोच आहे. आता इथे पहा दुधामध्ये मी शेवया घालून घेतल्या आहेत आणि आता इथे मी काजू घालून घेत आहे. तसेच इथे मी मनुकेही घालून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी काजूचे आणखीन बारीक थोडेसे तुकडे करून घेतले आहेत, जेणेकरून प्रत्येक ह्याला दाताखाली सापडतात आणि दिसायलाही खीर आपली खूप छान दिसते. आता इथे मी आणखीन चार ते पाच मिनटं लो फ्लेमवरती व्यवस्थित खीर आपली ही शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही केशरही ॲड करू शकता. आता ज्या वेळेस आपली आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहे तेव्हाच इथे आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. जर अगोदर आपण वेलची पूड टाकली तर त्याचा सुगंध एवढा शेवटपर्यंत टिकून राहत नाही. म्हणून कधीही कुठलेही गोड पदार्थ बनवत असताना ज्या क्षणाला आपण गॅस बंद करणार तेव्हाच ते ॲड करायचे, म्हणजे त्याचा सुगंध खूप छान असा टिकून राहतो. इथे पहा जी साईडला साय आपली गोळा झाली आहे तीही कंटिन्यू काढून घ्यायची आतमध्ये, म्हणजे आपल्या खिरीला खूप छान असा सुवास येतो. पहा किती छान अशी घट्ट होत आहे खीर.